नमस्कार मंडळी, आज नालबंद यात्रेनिमित्त वीरकवडवाडी येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच मित्रांनो गटाच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या होत्या. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आपला गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाने आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 2वरती. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती. या गटामध्ये आपला पाखरे आणि कंदूरचा राजा पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बाबूशेठ माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा आपल्याला पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 6वरती. या गटामध्ये आपल्याला घरणिकीचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळे आबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील दोन्ही चिठ्ठ्या निघाल्या आहेत, त्या पब्लिकने निघाल्या आहेत. त्याच्यामुळे पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 10वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 1वरती. तर कंदूरचा राजा आणि पाखऱ्या पायरा आहे, त्याच्यामुळे कंदूरच्या राजाच्या नावाने जी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 18मध्ये, त्याच गटामध्ये आपला कंदूरचा राजा आणि पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटात आपल्याला मुरुमचं सुंदर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका 12 वेळा हिंदकेसरी झालेला बकासूर नक्की कोणत्या गटात, तर एक चिठ्ठी निघाली गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 9वरती, किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाची चिठ्ठी असेल त्या गटामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या पळताना दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.